काँग्रेसला सोडचिठ्ठी दिलेल्या Milind Deora यांनी शिवसेनेकडून राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. केंद्रीय मंत्री राहिलेले Milind Deora हे महाराष्ट्रातून राज्यसभेची उमेदवारी दाखल केलेल्या उमेदवारांमध्ये दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत उमेदवार आहेत. त्यांच्या नावे तब्बल एकशे चौतीस कोटी रुपयांची संपत्ती आहे. अमेरिकेतल्या बोस्टन युनिव्हर्सिटीतून Milind देवरांनी Bachelor of Science in Business ॲडमिनिस्ट्रेशनची पदवी घेतली आहे. बिझनेस आणि सामाजिक संस्था या माध्यमातून देवरा यांना वार्षिक दोन कोटी ऐंशी लाख चाळीस हजार पाचशे पन्नास रुपये एवढं उत्पन्न मिळतं. तर त्यांच्या पत्नी Pooja Shetty या बिझनेस वुमन असून त्यांचं वार्षिक उत्पन्न एक कोटी पासष्ट लाख नऊ हजार तीनशे ऐंशी रुपये एवढं आहे. Milind Deora यांच्याकडे चार कोटी तेवीस लाख आठशे एक्कावन्न रुपये रोख रक्कम तर त्यांच्या पत्नीकडे दहा हजार एकशे सव्वीस रुपये रोख रक्कम आहे. Milind Deora यांच्याकडे एकोणसत्तर कोटी सत्तेचाळीस लाख सत्तेचाळीस हजार तीनशे शहात्तर रुपयांचं सेव्हिंग आहे, ज्यामध्ये तब्बल अडुसष्ट कोटी एकवीस लाख एकाहत्तर हजार चारशे एकतीस रुपयांची गुंतवणूक ही शेअर्स, बॉन्ड्स आणि म्युच्युअल फंडामध्ये आहे. तब्बल सत्तावन्न लाख ऐंशी हजार छत्तीस रुपयांच्या देवरांच्या मालकीच्या दोन कार आहेत. Milind Deora यांच्याकडे सतरा लाख चौतीस हजार पाचशे ऐंशी रुपयांचे तर त्यांच्या पत्नीकडे सत्तावीस लाख बावीस हजार सातशे चौदा रुपयांचे दागिने आहेत. Milind Deora यांची कुठेही थकबाकी नाही किंवा त्यांच्या अंगावर कुणाचं कर्जही नाही. पण दहा कोटी बासष्ट लाख एकाहत्तर हजार दोनशे तेहतीस रुपयांचं कर्ज त्यांनी इतरांना दिलंय. अशी Milind Deora यांच्या नावे एक्क्याऐंशी कोटी सोळा लाख एकोणऐंशी हजार सातशे नव्वद रुपयांची जंगम मालमत्ता आहे. तर त्यांच्या पत्नीच्या नावे बत्तीस कोटी शहात्तर लाख वीस हजार तीनशे शहात्तर रुपयांची जंगम मालमत्ता आहे. Milind Deora यांचं पेडर रोड या श्रीमंत वस्तीतलं राहतं घर त्यांना त्यांच्या आईकडून भेट म्हणून मिळालंय. दोन हजार सहाशे नव्वद स्क्वेअर फुटाच्या या घराची किंमत पंधरा कोटी त्रेचाळीस लाख बेचाळीस हजार चारशे चाळीस रुपये एवढी आहे. तर त्यांच्या पत्नीला वडिलांकडून भेट मिळालेल्या सुमारे तेहतीसशे स्क्वेअर फुटाच्या घराची किंमत आठ कोटी छप्पन्न लाख सदतीस हजार पाचशे रुपये आहे. अशी एकूण तेवीस कोटी नव्याण्णव लाख एकोणऐंशी हजार नऊशे चाळीस रुपयांची स्थावर मालमत्ता ही देवरांच्या नावावर आहे. महापे इथे असलेल्या पुनीत देवरा ट्रस्टमधून होणाऱ्या एकूण उत्पन्नात वीस टक्के उत्पन्नामध्ये Milind Deora हे भागीदार आहेत, ज्यातून त्यांना एक कोटी तीस लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे एकोणपन्नास रुपये उत्पन्न मिळतं. तर फेंडर कन्सल्टंट्स आणि गिब्सन एंटरप्राइजेस अशा दोन कंपन्यांमधील पार्टनरशिपमधून त्यांना नऊ कोटी सत्तर लाख तेरा हजार एकशे एक्कावन्न रुपयांचं उत्पन्न मिळतं.